नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज इथं श्री स्वयंभू रामेश्वराच्या देवालयामध्ये आज इथं महाशिवरात्रीचा जो कार्यक्रम झालेला आहे त्याच्या समर्थनाच्या निमित्ताने आज इथं करुळगावचे ग्रामस्थ आणि सिंधुरक्त मित्र परिवार प्रतिष्ठानचे वैभववाडीचे तालुकाध्यक्ष मान्य श्री Rajesh Padwal आपल्यासोबत आहेत आणि आज इथे एक भव्य रक्तदान शिबिर त्यांनी पार पडलेलं आहे. तर मी त्यांना विचारतो की आज हे रक्तदान शिबिर घेण्यामागची त्यांची म्हणजे सामाजिक भूमिका काय होती, काय सांगू शकाल?
महाशिवरात्रीचं औचित्य साधून या ठिकाणी शिवशंभू प्रतिष्ठान करू आणि सिंधू रक्तमित्र परिवार या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. एकूण 31 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. त्या सर्वांचा मी प्रथमतः या ठिकाणी आभार मानतो. खरंच रक्त हे श्रेष्ठ दान आहे आणि ते प्रत्येकाने करावं असं देखील आम्ही या ठिकाणी आवाहन.
तर आज आपण जो काय हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि इथं प्रमुख उपस्थिती आणि जे सर्व नियोजन आपल्याला पाहायला मिळते रक्तसंकलन करण्यासाठीचं, तर मी माननीय Rajesh Padwal यांना विचारू इच्छितो की याबद्दल आणि करुळ गावात येऊन आपण करुळ गावचे सुपुत्र आहात, तर इथं येऊन जी सेवा दिल्याबद्दल तुम्हाला कसं कृतकृत्य वाटतंय, काय सांगू शकाल?
अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर भरवावे आणि कोणालाही गरज लागली, पूर्ण महाराष्ट्रभर रक्ताची गरज लागली तर आपण देऊ शकतो सिंधू रक्त प्रतिष्ठानतर्फे. त्याबद्दल मी पहिले मंडळाचे तुमच्या गाव ग्रामस्थांचे आभार मानतो. त्यांनी प्रत्येक वर्षी भरावे अशी माझी इच्छा आहे.
तर सर्व करुळ ग्रामस्थांना मी आवाहन करतो, श्री शिवशंभू प्रतिष्ठान आणि सर्व करुळ ग्रामस्थ तसेच आपले श्री स्वयंभू रामेश्वर देवालयाचे सर्व येथील भाविक जे उपस्थित आहेत की मान्य श्री Rajesh Padwal आणि आपले भैया कदम म्हणजेच महेश कदम यांनी सर्व ग्रामस्थांना आणि करुळ गावच्या तसेच इतर भाविकांना आज आवाहन केले की त्यांना कोणत्याही प्रकारची जर रक्ताची गरज भासल्यास त्यांनी कृपया Rajesh Padwal यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यांनी आपल्याला जे मोलाचं मार्गदर्शन केलं आणि इथं उपस्थित राहून आपल्याला इथं जे म्हणजे हा कार्यक्रम पार पडला आहे त्यासाठी मदत केली, याबद्दल सर्व करुळ ग्रामस्थ आणि श्री शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.